Shrigonda येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
आपण आलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील निंबवी या गावातील कमळाई वस्ती या ठिकाणी. या ठिकाणी गेली अनेक वर्षांपासनं येथील नागरिकांना श्री वेंको बॉयलर अँड ब्रिडिंग या कंपनीनं या ठिकाणी पोल्ट्री फार्म टाकलेला आहे आणि त्याचा त्रास, त्या माशांचा त्रास, दुर्गंधीचा वा त्रास येथील रहिवाशांना होतो आहे. त्या अनुषंगानं गेली दोन दिवसापासून नागरिकांनी श्रीगोंदा तहसील समोर आंदोलन केलेलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांना अवधी दिलेला आहे. त्या आठ दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई होईल असा त्यांना लेखी आदेश श्रीगोंद्याचे तहसीलदार यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. तसं पत्र त्यांना दिलेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलेलं आहे. परंतु आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जो होणारा माशांचा त्रास आहे हा नेमका काय आहे त्यांच्याकडे समजून घेऊयात. मावशी, काय सांगाल की आता आपण स्वयंपाक करता आहात, या ठिकाणी दूध दुभतं, आपल्याकडे म्हशी आहेत, गाया आहेत, शेळ्या आहेत, त्या अनुषंगानं जे अन्न आपण तयार करता त्याचा कसा त्रास या माशांचा तुम्हाला होतो?
हा त्रास होतो ना माशांचा आम्हाला. हा, दुधात चहात माशा पडात्यात, दुधात माशा पडात्यात. आणि हो का ना, तुम्ही बघा वर दोऱ्यांना किती मासे आहेत. इतका त्रास आहे हा.
जेवायला लागलं तरी
जेवायला लागलं तरी त्रास आहे हा. आणि वास तिकडे वर कोंबड्या जाळीत्यात, त्याचा वास आम्हाला इकडे येतो. हा हा आज किती वर्ष झालं आम्ही त्रास सहन करतो. बरं, तेवढा त्रास सहन केला तर आता ते त्रास सहन करून बी आता परत बी तिथं का बांधायला लागल्यात. आता याला काय करायचं तुम्ही सांगा. नाही तर आम्हाला काय या शेतकऱ्यांनी काय करायचं तुम्ही सांगा. हा, एवढं लेकरं आहेत आम्हाला, किती का त्यांना आजार होतोय, आम्हाला होतोय कधी कधी आजार. हे पावसा पाण्याचं तुम्ही येऊन बघा, असं जसे वसा किती कम मासे असतात. आता एक उष्णता आहे म्हणून जरा उशाक ही येत नाही, तर पावसाच्या तुम्ही येऊन बसा बघा, इतकी माशी आहे ना की अन्न पाण्यात टोपल्यावर सुद्धा अशा माशा भाकरी बसत आहेत. हं? याला करायचं काय तुम्ही सांगा. हा, हे तर लोक कसलेच ऐकत नाहीत. हा, आम्ही वैतागून गेलो. ही शेतकरी जवळ भोवतालचे आमचं गाव, आम्ही ही जवळच्या वस्त्या ही वैतागून गेलो यांना, हे काय आगत नाहीत. हा, याला विलाज काय करायचा? दंडीलशाही झाली आमच्या दा- दादागिरी, गरीब शेतकऱ्यावर दादागिरी झालेली ही.
एक एक जण बोला.
हे शेतकऱ्यावर ही शेतकऱ्यावर अन्याय केला यांनी.
मावशी, तुम्ही काय सांगाल? हा त्रास आता आजींनी सांगितलेला त्रास आहे, कसा नेमका त्रास आहे हा?
ह्यो त्रास आम्ही जी स्वयंपाक करायला लागलो ना, पिठात माश्या, काय तर माश्या, चहा केला, चहा प्यायला लागलो. परवा सकाळी चहा केला, चहा प्यायला लागलो, एक माशी लगेच पडली. तेवढा पण चहा ओतून दिला. आणि परत स्वयंपाक करायला लागलो की अं, कालवणात माश्या. तुम्हाला सांगते, जेवाय बसलं तरी काही अं, कलिंगाड काही कापायचं, काही खायचं म्हणलं त्याच्यावर बसली की खायचं नाही, ती फेकून द्यायचं. करायचं काय मग? आणि इतकी वर्ष झालं आम्ही वैतागून गेलो. पहिल्यांदा आलो, म्हणलं आता जाऊ द्या, केलंय तेवढं बदललं. नंतर वाढवलं त्यांनी, मग काय करायचंच काय आम्ही? हा, लय वैतागवाडी झाली त्यांनी, लय वैताग दिलाय आम्हाला. आणि एवढं गावकर पार तिथं बसून दमलो तरी त्यांनी एवढं हे करून शेवटी त्यांचं हायतीच आहे. मग काय तुमच्या हा बंद करून टाका.
त्यांना सांगून दमलो, बसून दमलो, आम्ही तिथं जाऊन.
मावशी, काय सांगाल, ह्या सगळ्या माशांचा त्रासानं आपल्या वस्तीवर माणसं आजारी पडतायत?
काय असेल?
बरोबर आहे, भरपूर आजारी पडत्यात लहान मुलं, मोठाली माणसं, जनावर आणि आम्ही पण सगळेच. आणि दूध जर काढून बादली आणली ना लगेच माश्या येत्यात, क्षण नाही लागत. तुम्ही पहा सकाळी येऊन, तसं काही नाही, संध्याकाळी खोटं याच्यात काहीच नाही. स्वयंपाक करायला लागल्यावर बी तसंच, समजा आपण करीत असलो तर असं. आणि हे जेवायला घेतोय त्याच्यात बारकाल्या मुलांना काय कळतंय, ती खाता खाता ती त्यांच्या बी तोंडात जात्यात. हा, मग काय करायचं, आम्ही शेतात गेलो तिथं बी जेवायला बसलो की तिथं बी येतात. म्हणजे शेत इथंच आम्ही आहे आमचं, पण खाली जर गेलो तर तिथं पण येतात. बारा वर्ष झाले त्रास सहन करतोय, मच्छर आणि माशी भरपूर आहे, मापच नाही. आणि वास ती जाळलं की मग वास येतो.
तुम्ही काय सांगाल की आता मावशींनी सांगितलं, ते आजीने आहे, अनेक मुद्दे सांगितलेले, असा वेगळा मुद्दा आहे का त्याचा त्रास ह्या पोल्ट्री फार्मचा आपल्याला होतो?
मस्त मुले आजारी पडतात, आम्हाला बी आजार होतो. काहीतरी सोय करा आमची, नाही तर पोल्ट्री सोय करा काहीतरी. आमच्या गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे. हं? हा, काही बोलायला गेले की ते आमचे ऐकत सुद्धा नाही. आमचे लहान लहान लेकरं आहे, आमच्या दवाखान्यात न्यावं लागतंय सारखेच आम्हाला. हा? आमची काही सोय करा. याच्यापासून लय त्रास आहे, दहा वर्ष होऊन गेले या पोल्ट्रीला. हा? अशा माशा पडत्यात की आम्हाला जेवता सुद्धा अन्न शिजवता येत नाही, तर आम्ही तसंच खातो, विलाज नाही त्याला.
बाबा, तुम्ही काय सांगाल? आता आजीने या ठिकाणी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, ह्या माशांचा त्रास, पोल्ट्रीचा त्रास आपल्याला होतो आहे, तुम्ही काय सांगाल?
बऱ्याच दिवसापासून त्यांना वारंवार आम्ही म्हणजे सांगितलं बुवा याचा बंदोबस्त करा. पुढल्या शेडला का बिना परवानगीचं त्यांनी परत शेड उभारणी केली. आम्हाला खूप त्रास आहे, आता बंद करा. त्याच्या त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालयात जाऊन दोन दिवस उपोषण केलं.
आजी, काय नाव तुमचं? नाव तुमचं नाव काय आहे?
कुसुम गावडे.
काय होतं तुम्हाला?
काय होतं काय समजतच नाही. माशामुळे तर लय त्रास होतो. माशा अशा आता कमी येत नाही, अशा वाचा वाचा तोडावं लागत आहेत माश्या. मला माशानी झालं, दुसरं कशानेच नाही झालं, माशामुळे झालंय. सारखं आजारीचे सारखं आजारीचे, माशा बंदच नाहीत. काय करायचं आता? फार सांग सकाळचं आलं म्हणायचं. सारी दुनियाना दुनिया केली, काय नाही फरक पडणार.
जेवण करताना त्या माशांचा त्रास आपल्याला होतो का? अन्नावर बसतात का?
बसते तर सारखे पडत त्याच्यात, त्या काढून टाकायच्या पाण्यात चिपका मारायचा, खायचं. काय करायचं मग?
मावशी, तुमचं नाव सांगा.
छाया चहा चहा बाळगोडे.
काय सांगा तुम्ही इथं की तुम्हाला माशांचा त्या पोल्ट्री फार्ममुळे कसा त्रास होतो?
वाऱ्याने वारी माशा खाली येतात, आम्हाला जेवता बी नाही येत. आम्हाला अशा हाक लावा लागत आहेत मासे जेवताना बी. ही रोगराई सगळी माशामुळे पसार. ही बंद व्हावं म्हणून, कुट कुट पालनाचं बंद व्हावं म्हणून.
काल दोन दिवस तुम्ही नागरिक श्रीगोंदा इथं तहसील समोर उपोषणाला बसले होते, त्यानंतर काय झालं, त्यांनी काय आदेश दिला, त्या अनुषंगानं आपण उपोषण मागे घेतलं?
प्रशासनाने तहसीलदार साहेब मुदगुल साहेब यांनी असा आदेश दिला त्यांना की बुवा तुम्ही आठ तारखेपर्यंत तुमचं काम थांबवण्यात यावे, परंतु आज त्यांना सदर आदेश देऊन सुद्धा त्यांचे बांधकाम अनधिकृतपणे चालूच आहे. तर तरी पण त्यांनी ते अनधिकृत बांधकाम त्यांचे लवकरात लवकर थांबवण्यात यावे. तसेच त्यांनी जे आमच्या वस्ती वाडी वस्त्यांवर लोकांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते ते त्यांनी त्वरित मागे घ्यावे व आमची जी पिळवणूक चालू आहे त्या पिळवणुकीतून आमची मुक्तता करावी. त्याचप्रमाणे जे दोन पाच एक दोन हजार आठ रोजी त्यांनी ग्रामपंचायतमधून जी अनधिकृतपणे बेकायदेशीर जी बनावट एन ओ सी मिळ बनवलेली आहे त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच त्यांनी जे पोल्युशन बोर्डला निंबोळी ग्रामपंचायतची जी एन ओ सी दाखवली त्याबद्दल पोल्युशन बोर्डने सुद्धा त्यांच्यावर कारवाई करावी व ती सदर पोल्ट्री फार्मपासून शेजारील वाडी वस्तीवरील नागरिक यांना फार मोठा फार मोठा त्रास होत आहे. लोक आजारी पडण्याचं प्रमाण वाढत आहे. त्याचप्रमाणे त्या पोल्ट्री फार्ममधून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असते, त्या दुर्गंधीवर ते काही उपाय करत नाहीत. तर आमचे आम्ही सर्व वाडी वस्तीवरील लोक सध्या फार हैराण झालेलो आहोत. तरी आम तहसीलदार साहेब व प्रशासनाने आमची दखल घ्यावी व तो पोल्ट्री बंद करण्यात यावी हे आमची प्रशासनाला विनंती राहील व आमच्या उपोषणाची त्यांनी दखल घ्यावी.
आपण या ठिकाणी अनेक नागरिकांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, परंतु प्रशासनानं आतापर्यंत कुठली दखल घेतलेली नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. तात्काळ ती पोल्ट्री बंद करावी, बांधकाम थांबवावं आणि या नागरिकांना, या रहिवाशांना, वाडी वस्तीवरील लहान मुलं आहेत, महिला आहेत किंवा ज्येष्ठ मंडळी आहेत यांना होणारा त्रास त्यातनं त्यांची मुक्तता तात्काळ करावी. याचबरोबर या घरामध्ये अनेक जण आजारी पडलेले आहेत, त्याची दखल प्रशासनानं घेऊन तात्काळ यांची मागणी त्यांनी पूर्ण करावी अशीच अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Daksh Times twenty four live, Shrigonda.